तर मंडळी, तुम्ही चित्रपट तर फारच पाहिले असणार, जसं भूतांचे चित्रपट, भूतांच्या कथा, भूतांच्या स्टोरी, भूतांचे मूवीज किंवा सस्पेन्स थ्रिलर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात आणि ते ऐकायला पण फार छान वाटतं. ते पण त्याच्यामध्ये कसं असतं, ज्या रिअल स्टोरी असतात आणि ज्या काल्पनिक असतात त्यांच्यामध्ये फार डिफरन्स असतो. अशीच एक रिअल स्टोरी मी जी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे Rushikesh Shirole. तर मंडळी, आज जी गोष्ट आपण पाहणार आहोत त्या याच्यामध्ये त्या स्टोरीमध्ये एक तुम्हाला म्हणजे अशा गोष्टी शिकायला भेटणार आहे, ज्या लाईफमध्ये अशा काही गोष्टी किंवा अशा काही अडचणी आल्या तर तुम्ही त्यांच्यावर मात करू शकतात. तर हॉरर पण म्हणता येईल त्याला, त्याला एक दैवी शक्ती पण म्हणता येईल. आणि म्हणतात ना, देव आपल्याला वेगवेगळ्या रूपाने येऊन मदत करतो. तर या सगळ्या गोष्टी आपण तिथं पाहणार आहोत. तर मंडळी, गोष्ट आहे जेमतेम दहा ते पंधरा दिवसांआधीची. मी आणि माझी पूर्ण टीम ठाणे या सिटीमध्ये आम्ही जाहिरातीसाठी गेलेलो होतो. आम्ही पूर्ण दिवसभर जाहिरात केली आणि इव्हिनिंगची वेळ होती आणि आम आम्ही स्टे करण्यासाठी जो आम्हाला क्लायंटनी जो लोकेशन दिला होता तिथं गेलो. पण तिथं पूर्ण बाजार भरलेला होता, त्याच्यामुळे तिथं राहणं आमचं फार कठीण काम होतं. मग आम्ही तिथं न राहता दुसरीकडे गाड्या घेऊन गेलो. तिथं ला न लावण्याचं कारण म्हणजे तिथं फार गर्दी होती, सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे अडचणीत लावण्यापेक्षा आम्ही दुसरीकडे आलो. मस्त हायवेवर गाड्या लावल्या, मस्त निवांत बाहेर आजूबाजूला एक रेस्टॉरंट पाहिलं, जेवण वगैरे केलं आणि मी आणि माझी पूर्ण टीम तिथं गप्पा गोष्टी करायला सुरुवात केली. प्रत्येकजण एकमेकांची थट्टा मस्करी आमची चालू होती. आणि थोड्याच वेळात काय झालं, एक अशी व्यक्ती आली, एक वृद्ध व्यक्ती, तिचे पांढरे केस, पांढरी कॅप परिधान केलेली, पांढरी टोपी, पांढरा ड्रेस कोड, धोतर वगैरे परिधान केलेलं होतं. अशी एक व्यक्ती आमच्या म्हणजे गाडींच्या समोर येऊन उभी राहिली आणि ते गाडींचं निरीक्षण करत होते, गाडींकडं पाहत होती. तर ती व्यक्ती अचानक आमच्याजवळ येते आणि त्यांना त्या व्यक्तीला वाटलं की यांच्याच गाड्या वगैरे असतील बुवा असं. विचारलं की या तुमच्या गाड्या आहेत का? म्हटलं हो आमच्या गाड्या आहेत. बोला ना बाबा. आम्ही त्यांना बा बा बाबा म्हटलो. तर ते म्हटले की तुम्ही कुठले? तर आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही मालेगावचे आहेत. तर या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या. तर ते मग आम्हाला त्यांच्या गोष्टी, मग ते थोडं आमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायला लागले. बोलण्याचा प्रयत्न करायला लागले, आम्ही पण बोलण्याचा प्रयत्न केला त्यांच्याशी. आम्हाला बी कोणीतरी त्या वेळेला टाईमपासला कोणी नव्हतं, ते भेटले ते भेटले आम्ही मस्त बसलो. ते आमची आणि जी माझी जी म कंपनी होती ना, जी आमची जी टीम होती ना, ती त्यांच्यासोबत थट्टा मस्करी करायला सुरुवात केली मस्त. बाबांचं वय असेल जेमतेम ऐंशी पंच्याण्णवच्या घरात वय असेल. त्यांच्याकडं फार अनुभव होता. अनुभवाचे पूर्ण एक म्हणतात ना, एक शिदोरी एक पूर्ण अशी कोटी भरलेली होती, इतका अनुभव होता त्यांच्याकडं. आणि तो अनुभव ते आमच्यासोबत शेअर करत होते. त्यांच्या ज्या गप्पा गोष्टी ऐकायला आम्हा आम्हाला असं पूर्ण असं जो असं मजा येत होती. ती अशी भारी भारी हे सांगत होते आम्हाला, त्यांच्या लाईफमधल्या, त्यांच्या जीवनातले जे अनुभव वगैरे ते आमचे आम्हाला ज्या पद्धतीने सांगत होते ते ऐकायला पण असं काय सांगू तुम्हाला, ते आता जे जे आम्ही जे अनुभवलं ना, ती जी रात्र, ती जी वेळ होती ना, ती फारच वेगळी होती. तर मंडळी, गोष्ट ही एकोणीसशे सत्तरमधली. ती जी वृद्ध व्यक्ती आहे तिचं नाव आहे माणिकराव. माणिकराव हे त्यांच्या पत्नी, त्यांच्या दोन मुलांचं एक छोट्याशा खेडेगावामध्ये राहत होते. माणिकराव हे शेतकरी होते. त्यांचे जे पूर्वज म्हणजे त्यांचे आजोबा पणजोबा हे सगळे शेतकरीच होते. त्याच्यामुळे माणिकरावांनी पण शेतीच केली. त्यांची शेती त्यांच्या घरापासून जेमतेम आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावर होती. माणिकराव दररोज त्यांची शेती करण्यासाठी खेडेगावाहून दररोज तिथं त्यांच्याकडं बैलगाडी वगैरे होती. त्यांच्यानंतर त्यांच्याकडे दोन कुत्रे होते आणि एक गाय वगैरे होती. दररोज ते सगळे घ्यायचे, गाय, बैल वगैरे, कुत्रे वगैरे, त्यांचे पत्नी, त्यांचे दोन मुलं, सगळ्यांना गाड्या बैलामध्ये बसवायचे आणि ते जायचे शेतात. शेतात जायचे, दिवसभर काबाड कष्ट करायचे, थकायचे आणि रात्री घरी यायचे. त्यांच्या बैलां बैलांचं, त्यांची पत्नी, त्यांची मुलं, त्यांचे कुत्रे, त्यांचे गाय वगैरे सगळे घेऊन परत रिटर्न घरी यायचे. घरी आल्यानंतर झोपायचं, स्वयंपाक करायचा, खायचं, त्याच्यानंतर मग परत जायचं. दररोज हीच रुटीन चालू होती. पण एक असा दिवस आला, एक अशी वेळ आली, एक असा क्षण आला, त्या क्षणानंतर त्यांचं पूर्ण लाईफच चेंज झालं. एके दिवशी काय झालं, दररोजचा त्यांचा प्रवास चालूच होता. एके दिवशी माणिकराव नेहमीसारखंच घरातून बाहेर निघाले. त्यांचे पत्नी, त्यांचे दोन मुलं आणि त्यांचे गाय, त्यांचे ते दो बैल आणि त्यांचे कुत्र्यांचं, दोन कुत्रे होते त्यांच्याकडं. निघाले, शेतात गेले, दिवसभर काम केलं आणि उन्हाळा होता, नेमका पावसाळा वगैरे लाग लागणार होता. पावसाचं दाट वातावरण झालेलं होतं, ढग पूर्ण दाटून आलेले होते, केव्हा पाऊस होईल याची शक्यताच नव्हती. त्याच्यामुळे माणिकरावांनी काय केलं, त्यांच्या बायकोला म्हणजे त्यांच्या पत्नीला त्यांनी सांगितलं की तू एक काम कर, पाऊस केव्हाही येऊ शकतो, तू लवकरात लवकर घरी जाय आपल्या या दोन मुलांना घेऊन. ती त्यांची पत्नी त्यांच्या दोन मुलांना घेऊन गावाकडं निघाली, म्हणजे घराकडं निघाली. घरी गेली आणि माणिकराव मस्त एकटे शेतात काम चालू होतं. पावसाचे थेंबायला लागले, पावसाचे थेंबायला लागले जोरजोराने. माणिकराव तसंच जिथं त्यांचा जो निवारा होता, जे काही चाळ वगैरे बनवली होती शेतात, तिथं गेले. ते पाऊस सुरू झाला. पाऊस इतका सुंदर पडायला लागला, पूर्ण सगळीकडं पाणी वगैरे व्हायला लागलं, सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. आणि माणिकराव म्हणजे तिथं थांबण्याचं कारण म्हणजे काय झालं, माणिकरावांनी काहीतरी शेतात काहीतरी ठेवलेलं होतं, तिथं पाणी जाऊ नये म्हणून पाणी हे काढण्यासाठी तिथं थांबलेले होते. पाणी बंद होण्याची वाट पाहत होते, पण पाणी काय बंद होईना मंडळी, इतका पाऊस पडत होता. काही क्षणानंतर पाऊस बंद झाला. फार रात्र झालेली होती, गडद अंधार होतं आणि माणिकरावांनी बैलगाडी वगैरे झुपली. आपले जे दोन कुत्रे होते ते बैलगाड्यात ठेवले, गाय बैलगाड्याच्या मागं बांधली आणि त्यांनी निघण्याची तयारी केली. निघण्याची तयारी केली. काही अंतरावर जाताच पाऊस पूर्णच म्हणजे तिथं असं ते जे आजूबाजूचे शेत वगैरे होते ना, तिथं पाऊसच नव्हता डायरेक्टली. पूर्ण म्हणजे हे होतं, सुनसान रस्ता होता, तिथं पाऊस वगैरे काहीच नव्हता. आणि तिथं काय झालं, थोडं पुढं जाताच त्यांचे जे बैलगाड्यावर जे दोन कुत्रे होते ते जोरजोराने भुंकायला लागले. इतके जोरजोराने भुंकायला लागले, इतके जोरजोराने भुंकायला लागले. माणिकराव थोडे घाबरले, कारण जे कुत्रे भुंकत होते ना ते एका दिशेने नव्हते भुंकत. फॉर एक्झाम्पल आता काही वेळेने वेगळ्या दिशेने भुंकतायत, दु लगेच काही क्षणात दुसऱ्या दिशेने भुंकतायत, काही दिशे नंतर वेळानंतर तिसऱ्या दिशेने भुंकतायत, चौथ्या दिशेने, असं वेगवेगळ्या दिशेने भुंकत होते कुत्रे. माणिकराव हे झाले की ते मग ते कुत्र्यांना शांत करण्या करण्याचा प्रयत्न करत होते. याचं कारण असं की जसजसे कुत्रे जोरजोराने भुंका लागले, त्यांचे जे बैल होते ते घाबरायला लागले. कारण बैल जर घाबरले तर त्यांचा जो चालण्याचा जो वेग होता तो वाढत होता आणि मागं गाय होती, कारण गायला पळता येत नव्हतं. या सगळ्या गोष्टी होत होत्या. काही क्षणानंतर त्यांचा जो गाडा बैलाचा जो एक चाक होता तो वाजायला लागला. इतका वाजायला लागला, इतका वाजायला लागला. माणिकराव हे झाले की आज आत्तापर्यंत काही वाजत नव्हतं, अचानक हे गाड्या बैलाचं चाक वाजायला लागलं. आणि जो पाऊस होता इथं पाऊस पण नाही, त्याच्यानंतर जे कुत्रे भुंकतायत ते वेगवेगळ्या दिशेने भुंकतायत. माणिकरावांना काही शंका शंका आली, पण त्यांनी ती असं थोडं हे केली की काय नाही, या याच्यात असं काही होऊ शकत नाही वगैरे, या सगळ्या गोष्टी हे केल्या आणि त्यांनी त्यांचा प्रवास चालूच ठेवला. काही क्षणानंतर त्यांची जी गाय होती, जी मागं बा जी गाय बांधलेली होती, ती जोरजोराने हमरायला लागले आणि तिची तिची जी दाव जे बांधलं होतं ती अशी उड्या मारायला लागली. त्याच्यानंतर ती हिसका द्यायला लागली गाड्या बैलाला. ते पाहताच ते बैलसुद्धा हे करायला लागले. आणि माणिकराव आता थोडे अजून घाबरले की यार आतापर्यंत कुत्रे भुंकत होते, त्याच्यानंतर गाड्याचं जे चाक होतं ते वाजायला लागलं, आता गाय पण हे करायला लागले, आता बैल पण हे करायला लागले. बैलांनी थोडं त्यांचा जो चालण्याचा स्पीड आहे तो अजून वाढवला. आणि थोडं पुढे जाताच जो माणिकरावांचा जो गाड्याचा जो चाक होता, एक चाक होता, तो डायरेक्ट बंद झाला. तो चालणंच बंद झाला अचानक. माणिकराव एकदम शांत झाले की यार आता काय करायचं, हे अचानक झालं, अचानक एवढं कसं काय व्हायला लागलं. मग माणिकरावांनी काय केलं, गाड्या बैलाहून खाली उतरण्याचा प्रयत्न केला प्रयत्न केला पण जे कुत्रे होते त्यांनी काय केलं, माणिकरावांचा कपडा मागून पकडला. त्यांना काही ते खाली उतरू देत नव्हते. पण माणिकरावांनी काय केलं, कुत्र्यांना थोडं मारलं आणि ते खाली उतरले. पण कुत्रे काय ते माणिकरावांना सोडत नव्हते. सोडण्याचं न कारण म्हणजे माणिकराव खाली उतरले ते त्यांना काही सोडणार नव्हते. जी शक्ती वगैरे बा आजूबाजूला फिरत होती, असं कुत्र्यांना सगळं दिसतं. जे पाळीव आपण जे पाळीव प्राणी वगैरे पाळ पाळतो, जसं कुत्रा असो, मांजर असो किंवा गाय असो, बैल असो, ह्या जे प्राणी आहेत त्यांना सगळं दिसतं, पण ते आपल्याला दिसत नाही. ती त्यांच्यामध्ये ती शक्ती आहे.
मग ते उतरले आणि ते जो चाक होता तो हे करण्याचा प्रयत्न करत होते, पण चाक का फिरेना. इतकं प्रयत्न केला, इतकी ताकद लावली, सगळ्या गोष्टी केल्या, चाक इतकं जाम झालेलं होतं, चाक चाक डायरेक्ट असं फिरत नव्हतं. मग माणिकरावांनी काय केलं, जो एक दगड पाहत होते की दगड वगैरे हो का काय, तशा दगड एक हात सोडताच त्यांचा कोणतरी एक पाय पकडला. मग माणिकरावांना वाटलं कोणतरी आपल्याला पकडलेलं, त्याने लगेच दुसरा हात पकडला, गाड्या गा जो गाडा जो जो चाक होता त्याला असा पकडला, जाम असा पकडला. आणि त्यांना माहीत होतं की इथं शंभर टक्के काही ना काही आहे असं त्यांना वाटलं. मग माणिकरावांनी मागं पाहिलं नाही, कारण ह्या गोष्टी त्यांच्या पहिले झालेल्या आहेत. आणि पॅक असं पकडलं चाक आणि जोरजोराने हे करू लागले. पण जे पहिलीच्या काळातली जे माणसं होती त्यांच्यामध्ये ताकदच वेगळी होती, जी शरीरात जी ताकद होती ती ताकदच वेगळी होती. जी मागची जी शक्ती होती ती माणिकरावांना खेचण्याचा प्रयत्न करत होते, पण माणिकराव काय ते चाक सोडत नव्हते. ज्या गाड्या बैलाचं जे चाक होतं ते काय सोडत नव्हते. पण माणिकराव त्या शक्तीपुढं हारले आणि काही वेळाने त्यांनी ते चाक सोडलं. जसं सोडलं त्या शक्तीने माणिकरावांना जसं फेकलं, इतकं जोरात फेकलं, त्यांना काही दगड वगैरे असं बरंच हाताला काही लागलं बिगलं होतं आणि ते पडले. पडले तर जे कुत्रे होते जे कुत्रे होते ते कुत्रे डायरेक्ट माणिकरावांवरती येऊन पडले जोरात जोरात अशी त्यांनी उडी मारली आणि माणिकरावांच्या बाजूला पडले. ते जोरजोराने ते याच्याकडं ते भुंका लागले, जोरजोराने ते हे करायला लागले. कारण विचार करा, आपल्या मालकाला म्हणजे आपल्या मालकाला आपल्यासमोर मारतायत, त्यांच्यातून काही राहिलं गेलं नाही, डायरेक्ट आली आणि ते उतरले आणि ते जोरजोराने भुंका लागले. दोघं दोघं कुत्रे जोरजोराने हे करायला लागले. तसंच बैलांनी पाहिलं आणि बैलांनी काय केलं, काय झालं त्यावेळेला त्या बैलांच्या ह्याच्यात बी तो चाक अक्षरशः फिरत नव्हता. बैलांनी दोघांनी पूर्ण ताकद लावली आणि गाढव बैल सरकवलं आणि आपल्या बैलांनी आपल्या ज्या पुढचे जे शिंग असतात, जे खिलारी बैल होते त्यांच्याकडं, त्याला असं उचललं आणि डायरेक्ट मागं टाकलं, गाड्या बैलामध्ये टाकलं त्याला. तर विचार करा, इतक्या मोठ्या माणसाला उचलणं, ते बी बैलांनी उचललं आणि मागं असं टाकणं, किती ताकद लागते, किती लागते. असं जेव्हा ते सांगत होते ना आम्हाला, त्या टायमाला हे वाटत होतं की यार हे असंच काहीतरी हे करतायत बुवा असं. पण जेव्हा जसं जसं ते पुढं जायला लागले, जसं जसं ते पुढं सांगायला लागले, आम्ही हे व्हायला लागलो, तसं तसं आम्ही घाबरायला लागलो. मग झालं काय, जेव्हा त्यांना मागं टाकलं, ते पहिले जे गाड्या बैल होते ना ती याचे होते, आपलं लाकडाचे होते, आता लोखंडाचे आले, पहिले होते लाकडाचे. त्यांना मागं टाकलं, माणिकरावांना तर पहिलेच लागलेलं होतं, हे गाडा बैल अजून ला जास्त लागला, त्याच्यामुळे मग त्यांचा जो एक हात होता तो थोडा डॅमेजच झालेला होता. पण तरी त्यांनी हिंमत सोडली नाही, ते उठले आणि जे आपले जे कुत्रे होते त्यांना गाड्या बैलामध्ये बोलवलं. दोघं कुत्रे आले आणि त्यांनी गाईचे जे डोळे होते, जे मागं काय होते, त्या डोळ्यांकडं पाहिलं तर एक अशी शक्ती, एक अशी म्हणजे असे चार पाच अशी ते गाड्याच्या अवतीभोवती फिरत होते.
जशी गाय हे करायची तर गायच्या डोळ्यांमध्ये त्यांना चित्र दिसत होतं. माणिकराव जाम घाबरले. एक असं चित्र की ते म्हणजे एक व्यक्ती नव्हते, ते ते बरेच व्यक्ती होते. आता ते कोणती शक्ती होती, ती चांगली शक्ती होती किंवा वाईट शक्ती होती किंवा दैवी शक्ती होती, ती आपल्याला माहिती नाही आणि ती माणिकरावांना पण माहिती नाही. ती एक्झॅक्टली काय करायला लागली होती तिथं. माणिकराव एकदम जामे झाले. ते ओरड ओरडण्याचा प्रयत्न करत होते पण मधून आवाज निघत नव्हता. जेव्हा त्यांनी ते गायच्या डोळ्यांमध्ये पाहिलं त्यावेळेला त्यांनी पॅक त्या दोघं कुत्र्यांना पकडलं आणि गाड्या बैलामध्ये ते तसंच बसून राहिले. ते रात्र जाण्याची वाट पाहत होते की कशी रात्र जाईल, पण रात्र का जाईना, कारण तो दिवसच फार खराब होता. थोड्या वेळानेच पावसाला सुरुवात झाली. निसर्ग राजा बरसू लागला आणि माणिकराव इकडं भिजू लागला. जोरजोरात पाऊस सुरू झाला. मोठमोठे थेंब होते. जो माणिकरावाने जो आपल्या गाईला आपल्या जे बैल होते त्यांना खाण्यासाठी जो चारा होता तो पूर्ण भिजला आणि जे कुत्रे होते ते भुंकणं काय की शांत केलं नाही. एक वेळ अशी आली की पाऊस इतका वाढला, इतका वाढला, इतका वाढला, इतका वाढला की आजूबाजूचं काही दिसत नव्हतं आणि माणिकरावांना त्या गाईच्या डोळ्यातलं जे चित्र होतं ते पण दिसत नव्हतं आता, कारण डा गाईनेसुद्धा डोळे बंद केले होते. कारण जसजसे ते थेंब येत होते, मोठमोठे थेंब होते, ते गाईच्या डोळ्यांना लागत होते. बैलांनी पण डोळे बंद केले. सगळे स्तब्ध असे उभे होते. काहीच करायला मार्ग नव्हता, हालायलासुद्धा मार्ग नव्हता. अशी ती सिच्युएशन. माणिकराव पण जाम भिजलेले होते. पहिलेच ते पाण्याने भिजलेले होते तिकडं आणि इथं परत ते नवीन भिजले. रात्र जाण्याची वाळ वाट पाहत होते पण पाऊस वाढत होता, रात्र जात नव्हती. अशी सिच्युएशन. माणिकरावांनी काय केलं की आपण आता गाड्यामध्ये राहूनच चाक हे करण्याचा प्रयत्न करू, पुढं खेचण्याचा प्रयत्न करू. पण त्याच्यात पण ते अयशस्वी झाले. जसं ते बाहेर निघाले, असं बाहेर निघाले तवशात एक काहीतरी हे होती, त्यांनी त्यांचा हात पकडला, जाम हात पकडला. माणिकरावांनी ती त्या शक्तीकडं पाहिलं नाही आणि त्या शक्तीने माणिकरावांचा जो हात आहे तो खेचण्याचा प्रयत्न केला. कुत्रे परत आता जोरजोराने भुंकायला लागले त्या शक्तीकडे पाहून. आता कुत्रे एकच दिशेने भुंकत होते आणि गाय पण एकाच दिशेने हे करून हांबरत होती. आता बैलसुद्धा हे करायला लागले. आता काही खरं नाही असं माणिकरावांना वाटायला लागलं. सिच्युएशन फार बिघडलेली होती आणि आता एक शेवटचा मार्ग राहिला होता, परमेश्वर देवाचं नाव घेण्याचा. माणिकराव जोरजोराने देवाचे नाव घेऊ लागले, हनुमान चालीसा म्हणू लागले, पण ती शक्ती काही हात सोडेना माणिकरावांची.
काही क्षणानंतर पाऊस थांबला आणि त्या जी शक्ती होती तिने माणिकरावांचा हात सोडला. मंडळी, ती जी शक्ती होती ती माणिकरावांना पण दिसत नव्हती. ती शक्ती फक्त त्या गाईला, त्या कुत्र्यांना आणि त्या बैलांना दिसत होती. इतकी भयानक वेळ त्या माणिकरावांवरती आलेली होती. मंडळी, पाऊस तर थांबला पण ती रात्र काय थांबत नव्हती. ती टाईम जायना आणि ती शक्ती पण थांबेना अशी सिच्युएशन झालेली होती. काही वेळानंतर जे कोंबडे होते ते आरवायला लागले आणि माणिकरावांना आता वाटायला लागलं की आता सकाळ होण्याची वेळ आली. माणिकराव रात्रभर झोपले नाही. ते कुत्र्यांनी पण रात्रभर भुंकणं थांबवलं नाही. आणि जी गाय, जे कुत्रे, जे बैल आणि माणिकराव यांचा नाईट आऊट गाड्या बैलामध्ये चालू होता. अशी ती सिच्युएशन, अशी ती वेळ. आणि सूर्यदेव वरती आले. सूर्यदेव जसं सूर्यदेवांचं दर्शन झालं, माणिकरावांना एक समोरून एक गाडा बैल येताना दिसलं. माणिकराव जोर जोरजोरून त्याला ओरडून सांगतात की बाबा माझी हेल्प कर, दादा माझी हेल्प कर, दादा माझी हेल्प कर. गाडा बैलावाला येतो, तिथं थांबतो. दादा काय झालं तुला असं माणिकरावांना विचारतो. ते सांगतात की दादा माझ्यासोबत रात्री असं झालं. पण ती जी व्यक्ती ती माणिकरावांवर काही भरोसा ठेईना. मग त्या व्यक्तीने माणिकरावांची हेल्प करण्याचा निर्णय घेतला आणि ती म्हटली की थांबा, हे बैलगाडं मी काढून देतो. ती जी व्यक्ती होती जी थांबलेली त्या बैलगाड्यावर चढली माणिकरावांच्या आणि जी बैलाची शेल पकडली आणि बैलांना झेक केलं आणि बैलगाडं चालायला लागलं. माणिकराव जम थक्क झाले, शॉक झाले की अरे अचानक काय झालं. मी रात्रभर हे गाडं बैल काढण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय, सगळे प्रयत्न माझे अयशस अयशस्वी ठरले आणि ह्या माणसाने येऊन फक्त बैलांना जे केलं आणि गाडं बैल चालायला लागलं. जे चाक कुरकुर कुरकुर वाजत होतं ते वाजणं पण थांबलं आणि माणिकराव घराकडं निघाले. घराकडं निघाले. त्यांची बायको, त्यांची मुलं रात्रभर वाट पाहत होते, त्यांचा जीव लागत नव्हता. जशी माणिकराव घरी पोहोचले, त्यांची मुलं, त्यांची बायको त्यांना मिठी मारली आणि त्यांनी माणिकरावांनी त्यांना सगळं सांगितलं की त्यांच्यासोबत काय घडलं ते सगळ्या गोष्टी. माणिकरावांची जी पत्नी होती ती जास्तच घाबरली. ती त्यांना एके दिवशी म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी ते बाबा लोकांकडे घेऊन गेली आणि प्रत्येक बाबा माणिकरावांना वेगवेगळं सांगत होता, तुला असं झालं, तुला तसं झालं, या सगळ्या गोष्टी. पण माणिकरावांना ते काही हे पटत नव्हतं. शेवटी माणिकरावांना एक असा बाबा भेटला की त्यांना जे घडलं ते बाबांनी स्वतः पूर्ण सांगितलं की तुला हे असं असं सगळं झालं, सगळ्या गोष्टी.
मंडळी, माणिकरावांना त्या बाबाने असं सांगितलं की तू आज जो माझ्यासमोर बसलेला आहे ना, तर तू बसलेला आहे फक्त त्याच्या गायीमध्ये तेहतीस कोटी जे देव आहे, छत्तीस कोटी जे देव आहे, जो खंडेराव महाराज साक्षात तुझ्या गाड्या बैलावर विराजमान होता, तू ज्या रथावर बसलेला होता ना, ते नंदीबैल तुझे वाहक होते. असं वाहन आणि त्या ठिकाणाहून तुला घेऊन जाणं शक्य नव्हतं, म्हणून ती शक्ती तुला खाली उतरवण्याचा प्रयत्न करत होती. पण जो खंडेराव महाराज जो वरती बसलेला होता आणि जो नंदी महाराज जो पुढे होता विराजमान होता, आज तू या लोकांमुळेच आज तू माझ्यासमोर बसलेला आहे, कारण तुझी हाताची रेषा आहे ना ती काल रात्रीच थांबलेली होती. आणि त्या दिवसापासून, त्या वेळेपासून, त्या क्षणापासून माणिकरावांनी निर्णय घेतला की जे प्राणी आहेत ज्यांना बोलता येत नाही, ज्यांना काही भावना असतात ते दाखवतात पण त्यांना ते व्यक्त करता येत नाही, अशांना त्यांनी एक निवारा दिला, एक स्थान दिलं त्यांच्या शेतामध्ये. आणि तिथं त्यांनी असे लोक जे गायींना बैलांना असं म्हणजे रानात सोडतात, कुत्र्यांना असं हे करतात, मारतात वगैरे, ते तिथं त्यांच्या शेतात घेऊन येतात, ते त्यांना हे करतात, त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी हे करतात. आणि ते आज माणिकराव त्यांच्याकडं आज हजारहून अधिक गाई, बैल, कुत्रे आज त्यांच्या शेतात आहेत. माणिकराव म्हणतात, मला जे आयुष्य लाभलेलं आहे हे फक्त त्या देवामुळे, त्या शक्तीमुळे आज मी इथं आहे. म्हणून मी आता जे पण करेल ते मी माझ्या जीवासाठी नाही करणार, मी त्यांच्याच जीवासाठी करेल. त्यांनी मला वाचवलेलं आहे. म्हणून मंडळी, तुमच्यासमोर कितीही मोठं अडचण येऊ द्या, तर तुम्ही जे तुमचं जे वाहन आहे, जे तुम्ही ज्याच्यावर विराजमान आहे, तिथून खाली उतरू नका. दुसरी गोष्ट जी मला माणिकरावांनी सांगितली ती म्हणजे तुम्ही जे पशु पक्षी प्राणी यांना प्रेम द्या, यांच्यावर प्रेम करा. तुम्ही त्यांना प्रेम देणार, तुम्ही त्यांच्यावर प्रेम करणार, ते तुम्हाला प्रेम देणार, ते तुमच्यावर प्रेम करणार. तुम्ही त्यांना मारणार, ते तुम्हाला मारतील. याच्यापेक्षा तुम्ही त्यांना प्रेम करा, ते तुम्हाला प्रेम करतील. संकटाच्या वेळेला आपल्याला प्रत्येक वेळी देवच आठवतो, पण आपल्याला आनंदाच्या वेळेला कधीच देव आठवत नसतो. म्हणून मंडळी, जी अशी पशु पक्षी प्राणी त्यांची मदत करा, त्यांना हेल्प करा, त्यांना वाचवा. तर मंडळी, पुन्हा भेटूया एक नव्या स्टोरीसह, एक नव्या गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.